नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. अं, परवा गेलेलो शॉपिंग करायला, म्हणजे साड्या घ्यायला गेलेलो. असं सण ते आलेत ना, म्हटलं चला घ्यावं म्हटलं. मग गेलेले शॉपिंग करायला, चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावं कुठल्या साड्या घेतल्यात ते. आज किती पंधरा ऑगस्ट पण आलेला आहे ना, मला एक सफेद साडी पण पाहिजे होते, पांढरी साडी. मग पांढरी साडी एक आणलेली आहे आणि अजून एक आणलेली आहे. चला बघूया. अरे एक निळी साडी आणलेली आहे, कशी आहे बघूया. पूर्ण म्हणजे भरलेली आहे फुल. मला हा कलर पाहिजेच होता. कसं दाखव, छान आहे ह्याच्यावर तुम्ही बघू शकता, एवढी मोठी धडी आहे. आणि पूर्ण हे पदर आहे, हा पदर आहे. पदराला कसा आहे बघू शकताय. छान आहे अशी, पूर्ण म्हणजे भरलेला आहे वर्क आहे बघू शकता. आणि धडी बघू शकता केवढी मोठी आहे. म्हणजे हा कलर पाहिजेच होता मला, घेतला. आपले त्याच्यामध्ये नवरत्नमध्ये ना त्याच्यातली एक साडी आपली चालते निळी, जरा म्हटलं वेगळी घ्यावं, मग घेतली. अशी आहे. कशी आहे, छान आहे ना? उलटी झाली आता. <laughs> बघू शकता असं. वा, मस्त दिसतंय खरंच. अशी घेतलेली आहे ही साडी, मस्त पूर्ण भरलेली आहे, वर्क बघू शकता पूर्ण भरलेला आहे. ही एक निळी साडी घेतलेली आहे. आवडली का? छान आहे ना? असं आहे बघू शकता.
असं म्हणजे पूर्ण वर्क आहे, पूर्ण म्हणजे भरलेलं. आणि अजून एक कुठे गेली पिशवी, अजून एक साडी घेतलेली आहे. आहा, व्हाईट पांढरा कलर मस्त आहे, मला आवडली. असं आहे. किती बाराशेची आहे म्हणजे. छान आहे हे एकदम. पदर दाखवते, पदर आणि एकदम सॉफ्ट आहे. असं ते मग जरीचं कसं वेगळं असतं तसं नाही, एकदम सॉफ्ट आहे, छानच आहे. आणि हे पण पूर्ण भरलेली आहे, बघू शकता. जसं गोल्डन वर्क आहे आणि छान दिसते व्हाईट मध्ये गोल्डन वर्क. आणि हे कसं आहे, बुट्ट्या बघू शकता एकदम छोट्या छोट्या आहेत, तर खूप त्यांना खूपच छान दिसतंय. अशी आहे साडी मस्तपैकी. कसं वा मस्त ना, छान एकदम सॉफ्ट आहे. म्हणजे मला दोन्ही साड्या आवडल्या, घेतल्या. ही व्हाईट पाहिजेच होती आणि निळी पण पाहिजेच होती. भरपूर साड्या भरपूर आहेत. चला, ओ अडकले कसं, अशी पद्धतीची आहे, एकदम व्हाईट आणि त्याच्यामध्ये हे असं छान आहेत ना. आणि अड अडकायला लागलेत मस्त. सगळ्या मी घडी घडी सगळी काढली म्हणजे ह्याची. आणि असं वेगळंच असं जाड आहे, वेगळंच जाड आहे म्हणजे. अशा पद्धतीचे. आता उद्या बघू, उद्या पंधरा ऑगस्ट आहे ना, उद्या घालू शकते म्हणजे. चला, कशा आहेत साड्या? ह्या दोन साड्या आणल्या मस्तपैकी, एक व्हाईट आणि एक निळी. <laughs> कुठली छान आहे साडी, म्हणजे दोन्ही छान आहेत, मला दोन्ही आवडल्या. छान आहेत ना, मस्त. चला घड्या घालून ठेवते आता. <laughs> कसं आहे साड्या सांगा. आणि कुठं गेला बरं, ते झुडिओमध्ये गेलेलो, हा टॉप एक घेतला माझ्यासाठी.
टॉप आहे हा. ते कलर कलर आहे, मोरपंखी कलर आहे. छान आहे ना, डिझाईन छान आहे, असं मस्त आहे. घेतला. किती होता? चारशे नव्याण्णवचा. चारशे नव्याण्णव म्हणजे पाचशे पाचशे परत <laughs> त्याच्यावर सेल लागला होता दोनशे नव्याण्णव, दोनशे ऑफ, म्हणजे पाचशेचा कापड ड्रेस तीनशेला भेटला. म्हणजे असं हा घेतला, हा टॉप घेतला मस्तपैकी. अजून पण घेतले कपडे दुसरे, पण हा माझ्यासाठी टॉप घेतला मस्तपैकी. कसा आहे, मस्त आहे ना टॉप आणि दोन साड्या. कशी वाटली शॉपिंग? कुठली साडी आवडली? तुम्हाला गिफ्ट करून पाठवते पॅक करून. <laughs> छान घेतल्या साड्या, मला आवडल्या. कशा वाटल्या साड्या सांगा. चला, इसी बात पे धन्यवाद. आणि सगळ्यांना उद्याच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आजच. <laughs> चला, धन्यवाद.